Smart Solapurkar नमस्कार, कसे आहात? उद्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. सर्वसामान्य नागरिकांना, मतदारांना, राजकीय कार्यकर्त्यांना, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना सोलापूर शहरामध्ये सोलापूर शहर मध्य, शहर उत्तर आणि सोलापूर दक्षिण या तीन मतदारसंघामध्ये काय होणार याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आहे. खरं तर शहर मध्यमध्ये याच्यापूर्वी काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या आमदार होत्या, आता त्या खासदार झालेल्या आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी काँग्रेसकडनं चेतन नरोटे यांना उमेदवारी देण्यात आली आणि ती उमेदवारी उशिरा देण्यात आली. तोपर्यंत भारतीय जनता पार्टीकडून युवा नेते देवेंद्र कोठे यांना उमेदवारी देण्यात आली. मध्यमध्ये सगळ्यात आधी उमेदवारी जाहीर झाली ती MIM पक्षाकडून फारुख शाब्दी यांची सगळ्यात आधी त्यांची उमेदवारी जाहीर झाली आणि मग त्याच्यानंतर इतर उमेदवारांच्या उमेदवाऱ्या जाहीर झाल्या. सोलापूर उत्तरमध्ये विद्यमान आमदार भारतीय जनता पार्टीचे विजयकुमार देशमुख यांना महायुती म्हणजे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. यावेळेला त्यांची पाचवी टर्म असणार आहे जर ते निवडून आले तर. 4 वेळा ते आमदार झालेले आहेत आणि त्यांच्या विरोधात लढत देत आहेत माजी महापौर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते महेश कोठे. महेश कोठे हे तर सोलापूरच्या राजकारणातील मोठे नेते आहेत. महानगरपालिकेमध्ये अनेक वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून, सभागृह नेता म्हणून, त्याच्यापूर्वी महापौर म्हणून कार्यभार सांभाळलेला आहे. महेश कोठे यांचा स्वतंत्र एक वेगळा गट आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे, त्यांच्यामुळे काही नगरसेवक निवडून येतात सोलापुरात. आता आपण थोडंसं सोलापूर दक्षिणचा विचार करूया. सोलापूर दक्षिणमध्ये विद्यमान आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे सुभाष देशमुख. खरं तर सुभाष देशमुख यांना उमेदवारी देण्यात येऊ नये, त्यांच्याऐवजी इतरांना उमेदवारी मिळावी किंवा मला मिळावी असे म्हणून बरेच जण इच्छुक होते. त्याच्यामध्ये सोमनाथ वैद्य यांना या जे अपक्ष आता उभे आहेत त्यांना काही भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी पाठिंबा दिला होता. त्यांच्यासोबतच इतरही काही कार्यकर्ते, पदाधिकारी इच्छुक होते, पण शेवटी पक्षश्रेष्ठींनी सुभाष देशमुख यांनाच पुन्हा एकदा संधी दिली आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून सुभाष देशमुख यांनीच निवडणूक लढवलेली आहे. त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अमर पाटील यांनी निवडणूक लढवलेली आहे आणि ते पहिल्यांदाच आमदारकीची निवडणूक लढवत आहेत माझ्या माहितीप्रमाणे. पण त्यांच्या घरामध्ये राजकीय वारसा आहे आमदारकीचा. त्यांचे वडील रतिकांत पाटील हे सोलापूर दक्षिणमधून आमदार राहिलेले आहेत.
आता संचारची इमारत आपण पाहतोय, तर धर्मराज काडादी यांना विसरून चालणार नाही. ते सुद्धा सोलापूर दक्षिणमधून अपक्ष उमेदवार आहेत. खरं तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष किंवा काँग्रेस यांच्याकडे उमेदवार मिळेल असं वाटलं होतं, पण शेवटपर्यंत त्यांना काही अधिकृत कुठल्याही पक्षाची उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी आपला अपक्ष उमेदवारीचा जो अर्ज आहे तो कायम ठेवला आणि त्यांनी कॉम्प्युटरच्या चिन्हावर निवडणूक लढवली. होटगी रोडवर आहे, त्यामुळे आता दिलीप माने यांचं घरसुद्धा इथं समोर दिसतंय आता आपल्याला. दिलीप माने यांनी मोठी तयारी केली होती निवडणूक लढवण्याच्या अनुषंगानं. काँग्रेसकडनं आपल्याला उमेदवारी मिळेल याची खात्री त्यांना होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मिळेल नाही मिळेल, मिळेल नाही मिळेल अशीच थोडंसं सुरू होतं आणि मग काँग्रेसच्या यादीमध्ये त्यांचं नाव आलं. मात्र अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना बी फॉर्म देण्यात आलेला नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं अमर पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. महाविकास आघाडीचा तो घटक पक्ष आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अधिकृत काँग्रेसचा उमेदवार देता येणार नाही, महाआघाडीमध्ये बिघाडी होईल असं म्हणून त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार दिला गेला नाही. मात्र अगदी शेवटच्या क्षणी त्या ठिकाणी काल परवा मतदानाच्या दिवशी ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा असल्याचं सांगितलं. ते काही लोकांना आश्चर्य वाटलं की बाबा हे अशा पद्धतीने कसं काय पाठिंबा ऐन वेळेला मतदानाच्या वेळेला देत आहेत. खरंच पाठिंबा द्यायचा असता तर आधी देऊ शकले असते किंवा त्याचा काही उपयोग काडादींना होऊ शकला असता. मात्र काडादींनी वेळोवेळी आपल्या प्रचाराच्या वेळेला किंवा कार्यालयाच्या उद्घाटना वेळेला सुद्धा सांगितलं होतं की माझ्या मागे अदृश्य शक्ती आहे आणि ती अदृश्य शक्ती कोण आहे तर त्यांनी वेळोवेळी सांगितलं होतं की ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासह इतर नेत्यांची काही नावं त्यांनी घेतली होती. त्यामुळं त्यांना आशा होती की बाबा आपल्याला उमेदवारी मिळेल किंवा आणखीन काही संधी मिळेल आपल्याला. सोलापूर दक्षिणमध्ये वंचित बहुजन आघाडीकडनं संतोष पवार यांनी नशीब आजमावलेलं आहे. त्यांच्या प्रचारासाठी आपल्याला माहिती आहे ज्येष्ठ नेते वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर आले होते. सोबतच अपक्ष उमेदवारांची सुद्धा मोठी गर्दी त्या ठिकाणी होती. त्या ठिकाणाहून सोमनाथ वैद्य हे भाजपकडनं इच्छुक होते, पण नंतर त्यांना काही संधी मिळाली नव्हती, त्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी आपला अर्ज कायम ठेवला. त्यांनी निवडणूक लढवली. धर्मराज काडादी यांनी लिंगायत समाज असेल किंवा कारखान्याचा जो सभासद वर्ग आहे त्यांच्या ताकदीवर किंवा त्यांना मानणारा जो वर्ग आहे त्यांच्या ताकदीवर ही निवडणूक लढवली. त्यांना आशा आहे की आपला विजय होईल. मात्र त्या ठिकाणी नेमकं काय होईल, पुन्हा एकदा मतदार सुभाष देशमुख यांना संधी देतील का, का युवा नेता म्हणून अमर पाटलांना संधी मिळेल?
किंवा मग धर्मराज काडादींना संधी मिळेल, असं थोडंसं आता चर्चा आहे. प्रत्यक्ष उद्या निकालाची उत्सुकता सगळ्यांनाच आहे, माध्यमांसह कार्यकर्त्यांना. शरद कोळींच्या कार्यालयासमोर मी आहे. शरद कोळी हे गेल्या 2-3 दिवसापासून चर्चेत आहेत. प्रणिती शिंदेंना त्यांनी उघड उघडपणे चॅलेंज केलं की तुम्ही गद्दारी केलेली आहे, अमर पाटलांना तुम्ही पाठिंबा दिलेला नाही, उघडपणे तुम्ही धर्मराज काडादींना पाठिंबा दिलात, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली. हा रोड आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, सात रस्त्याकडून इकडे विजापूर रोडकडे जातो. पत्रकार भवन चौकामध्ये मी आत्ता आहे. या ठिकाणी सायंकाळच्या वेळेला गर्दी असतेच. शहर मध्यमध्ये भारतीय जनता पार्टीकडून देवेंद्र कोठे यांना संधी देण्यात आली. त्यांनी मोठी ताकद वैयक्तिकरित्या राबवली किंवा महायुती म्हणून सुद्धा त्यांना भारतीय जनता पार्टी आणि इतर काही पक्षांनी सुद्धा मदत केली. त्या ठिकाणी अपक्षांच्या पण काही त्यांना चॅलेंज होतं, मात्र त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काही अपक्षांना माघार घ्यायला लावली. खास करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं सुद्धा उमेदवारांनी तिथून माघार घेतली. त्यामुळं देवेंद्र कोठे यांना थोडासा सुकर झाला हा निवडणुकीचा काळ. त्यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी आले होते, इतरही काही मोठे मोठे नेते येऊन गेले. चेतन नरोटे यांच्या सभेसाठी किंवा त्यांच्या प्रचारासाठी शिंदे, सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे यांच्यासह काही नेते येऊन गेले. आडम मास्तरांनी नेहमीप्रमाणे वैयक्तिक पातळीवर आपला हा किल्ला लढवलेला आहे. त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना आशा आहे की बाबा मतदार आपल्याला संधी देतील. त्या ठिकाणी सुद्धा अपक्ष म्हणून तौफिक शेख यांनी निवडणूक लढवलेली आहे. तौफिक शेख यांनी यापूर्वी MIमधून निवडणूक लढवली होती. त्यांना जवळपास 40,000पेक्षा जास्त मतं माझ्या माहितीप्रमाणे मिळाली होती मध्यमधून. यावेळेला त्यांनी दक्षिणमध्ये सुद्धा उमेदवारी अर्ज भरला होता आणि मध्यमध्ये सुद्धा अर्ज भरला. मात्र दक्षिणचा अर्ज माघार घेऊन त्यांनी मध्यमधला अर्ज आपला कायम ठेवला. लोकांमध्ये अशी चर्चा होती किंवा आहे की फारुख शाब्दींची मतं कट करण्यासाठी तौफिक शेख हे उभे आहेत. आता त्यांना नेमकं किती मतं मिळतात हे पाहावं लागेल. तौफिक शेख यांच्यासोबत ज्येष्ठ नेते, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी प्रमोद गायकवाड हे कायम सोबत होते त्यांच्या प्रचारामध्ये. उत्तरमध्ये मात्र महेश कोठे आणि विजयकुमार देशमुख यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. आता सगळ्यांनाच उत्सुकता आहे की नेमकी उत्तरमध्ये तुतारी वाजेल का? यावेळेला सुधीर खरटमल असतील, महेश कोठे असतील, सुधीर खरटमल, मनोहर सपाटे यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांनी महेश कोठे यांना पाठिंबा दिला होता, त्यांच्या प्रचारात ते सोबत होते. त्यामुळे नेमकं उत्तरमध्ये काय होईल याची उत्सुकता सगळ्यांना आहे.
नाराजसुद्धा त्या ठिकाणी बरेच लोक होते विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावर. लोकांचं असं म्हणणं की तुम्ही आता थांबावं, नवीन लोकांना संधी मिळावी. उत्तरमध्ये शोभा बनसेट्टी ज्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आहेत होत्या, त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला संधी मिळावी, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे त्यांनी बंडखोरी करून ही निवडणूक लढवली. आणि विजयकुमार देशमुख, महेश कोठे यांना त्यांनी आव्हान निर्माण केलं. उत्तरमध्ये नेमकं काय होतं हे पाहावं लागेल. सोलापुरात गेल्या 3-4 दिवसापासून थंडी सुरू आहे, त्यामुळं सध्याचं वातावरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जरी थंडी असली तरी उद्या मात्र एकदम हॉट दिवस असणार आहे. नेमकं कोण आमदार होईल, राज्यामध्ये कोणाची सत्ता होईल हे उद्या सायंकाळपर्यंत क्लिअर होईल. दिवसभर व्हॉट्सअपवर, फेसबुकवर वेगवेगळ्या प्रकारचे मॅसेज, मीम्स व्हायरल होत होते. आपण पाहिलेलं आहे की उद्या दुपारपर्यंत हे चित्र स्पष्ट होईल, क्लिअर होईल. कोण कोणाला पाठिंबा देईल, कोण कोणाच्या गटात जाईल हे आत्ता आपल्याला सांगता येणार नाही. पण जाता जाता हा व्हिडिओ थांबवताना दक्षिण ची जी जागा आहे ते विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांनी अतिशय आत्मविश्वासाने लढवली आहे, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी पुन्हा एकदा संधी मिळू शकते. लोक त्यांच्यावर नाराज होते, पदाधिकारी नाराज होते, त्यामुळे अमर पाटील जे युवा नेते आहेत शिवसेनेचे त्यांनासुद्धा नशिबाने साथ दिली तर ते आमदार होऊ शकतात. संतोष पवार जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत त्यांनासुद्धा संधी मिळू शकते त्या ठिकाणी. पण असं म्हणतात लोक की अमर पाटील, धर्मराज काडादी आणि सुभाष देशमुख या तिघांमध्ये फाईट होईल. तिघांमधून एखादा उमेदवार आमदार होऊ शकतो. सुभाष देशमुखांना पुन्हा एकदा संधी मिळू शकते. मध्यमध्ये खऱ्या अर्थानं लढत होणार आहे फारुख शाब्दी MIMचे उमेदवार आणि भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्यामध्ये. आडम मास्तरसुद्धा काही मतं मिळवतील, नसीब आडम मास्तरांचं असलं तर ते सुद्धा आमदार होऊ शकतात. पण खरी फाईट जी आहे ती देवेंद्र कोठे आणि फारुख शाब्दी यांच्यातच होईल. देवेंद्र कोठे यांना फार मतं मिळतील किंवा मतदारांनी संधी दिली असेल असं नाही आहे, कारण लोकांमध्ये तशी चर्चा होती. पण ऐन वेळेला नेमकं काय चित्र होईल, काय असेल, काय आपल्याला आत्ता सांगता येणार नाही. पण वेगवेगळ्या प्रकारची चर्चा आहे की खरी लढत जी आहे ती देवेंद्र कोठे आणि फारुख शाब्दीच यांच्यामध्ये असणार आहे. उत्तरमध्ये महेश कोठे जे तुतारीचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आणि त्यांचे प्रतिस्पर्धी विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्यातच खरी लढत होणार आहे. विजयकुमार देशमुख यांना पुन्हा एकदा मतदार संधी देतील का पाचव्यांदा आमदार होण्यासाठी हे पाहावे लागेल. इकडे अक्कलकोटमध्ये सचिन कल्याण शेट्टी आणि सिद्धाराम म्हेत्रे यांच्यामध्ये सुद्धा मोठी लढत झालेली आहे. त्या ठिकाणची सुद्धा लोकांना उत्सुकता आहे. या व्हिडिओमधून मी फार काही वेगळी माहिती दिलेली नाही आहे, पण लोकांमध्ये जे काही चर्चा होती किंवा जे काही घडलं आहे सोलापूरमध्ये ते थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज शहरामध्ये सायंकाळच्या वेळेला नेमकं कसं वातावरण होतं हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. बाकी मग वेगवेगळे अपडेट आपण उद्या दिवसभर जाणून घेणार आहोत. धन्यवाद, भेटूया लवकरच.